नमस्कार मित्रांनो, मी विराज स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी पुन्हा एकदा त्याच स्पॉटवर आलो आहे मासे पकडायला. तर बघूया आज किती मासे मिळतात. अक्षयदा आहे, आदू आहे, ओमदा आहे आणि आदूचे पप्पा आहेत. तर आम्ही सर्वजण आलो आहे आज मासे पकडायला. तर आता चालू आहे कास्टिंग करायची. तर बघूया किती मासे मिळतात ते व्हिडिओमध्ये बघायला मिळतील तुम्हाला. त्यांना येईल मिळाले, समोरच आहे. तर बघू शकता खूप मोठी आहे.
तो गड्ढा फंसा हुआ ना,
हा दुसरा पागा कुठला? दोन दोन गेला.
तर ह्यांना मिळाली ती येईल. तर आता बाहेर काढल्यावर दाखवतो केवढी आहे. तर बघा केवढी आहे मोठी, बघू शकता.
गाठी मारल ती.
ते जम्बो साईजची ईल आहे, मोठी आहे खूप.
निकले कैसे जरा
निकालो बाहर उसको, खींच खींच के निकालो.
तर ही बघा केवढी आहे, ती पूर्ण गोल गोल झाले. लांब असते तर दाखवली असते किती मोठी आहे ती. तर आता ओमदा काढतोय, मेहनत घेतोय फुल. ही बघा केवढी आहे.
उधर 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 लेके चलो, उधर
तर बघू शकता किती लांब आहे ती.
गाठी मारती.
जाती मारते जाती मारते।
एवढा जर मासा भेटला असता तर
तर आता ती पूर्ण असं गल गुंतवेल गोल गोल होऊन.
ती पूर्ण आता दोरी कटून
तर खूप मोठी आहे, तर बाहेर खेचता पण नाही येत.
इतना बड़ा है इधर निकाल
इथे इथं ना वरती.
तर तो ओमदा प्रयत्न करतोय काढायचा बाहेर.
फडका दे फडका.
पीछे उसको उधर
कशाला पकडतो, हाताने नको पकडू मग.
तरी ना पकडत आहे एवढे तंगूस हात पाडल ना माझा तंगूसनी.
तर खूप वजन आहे त्याच्यामुळे तंबूस पण गरम होते.
काय करतो?
म्हणजे ही आपली ब्रेडेड लाईन आहे ती पूर्ण हात गरम होत आहे, घासतोय म्हणून फडका घेतोय तो. फडका कुठे आहे?
हा तू फडका बिडका दे काय तरी.
टी शर्ट घे, टी शर्ट.
तर ही बघा केवढी आहे मोठी, खूप मोठी आहे येईल.
आपट 2-3 किलो
तर उचलत पण नाही त्याला, एवढी मोठी आहे.
5 किलो के ऊपर है,
तांबूशी भेटले.
5 किलो के ऊपर है,
तर ती बघा केवढीशी आहे, केवढी आहे.
बहुत बड़ा है।
तर काढ बघ. तर ह्यांनाच एक
अरे दे काहीतरी फडका बिडका
माझ्याकडे नको मारू.
तांबू शेवण मिळाले वर.
क्या तसं आपटतो.
अरे माझ्याकडे नको मारू.
हे बघा तांबू शेवण काढले आणि मगाशी बसून बसून.
इथंच भेटते तांबूशी.
नाही, ब्लू लाईन ग्रुपर आहे, तांबूशी नाही मित्रांनो, ब्लू लाईन ग्रुपर आहे.
बाजूला
तर आता अक्षदा वर आणून दाखव, अक्षदा बोलतोय ओमदा आता वर आणून दाखवेल येईल.
आलं कधी मम्मी
आता केवढी आहे ती, आता वर इकडं रुंद करून दाखवतो तुम्हाला. तर आता तो आणतोय, जाम मोठी आहे.
अरे उलटा सटकल.
तर बघा केवढी आहे,
अरे माझ्या याच्यापेक्षा मोठी आहे.
बघू शकता केवढी येईल मिळाले.
अरे झोपून बघ ओम्या.
तर ही बघा केवढी ईल आहे,
गावाळी सुटली रे.
हा?
जाम मोठी ईल आहे मित्रांनो.
हा? इतना ही है वो. एक घर काढ त्यांचा.
तर ही बघा केवढी ईल आहे, बघू शकता तुम्ही.
अरे काय खेचणार सांग, जे बाहेर मासा असला तर ठीक आहे.
ही एवढी मोठी ईल मिळाली, तिला कोण खात नाही.
अरे राहू दे, बाहेर जाऊ दे.
त्याला विचार पाहिजे काय.
त्यांना विचार, विचार, त्यांना विचार.
तर फायनली आता घरी आलो आहे. तर आजची व्हिडिओ बघितली, आपण समुद्रावर गेलेलो, पण आपल्याला एकच ईल भेटली. स्ट्राईक पण नव्हती जास्त, मासे पण नाही मिळाले त्यामध्ये, आणि ती आपल्याला पण नव्हती ईल लागलेली, तर दुसऱ्या काकांना लागलेली. तर आजची व्हिडिओ बघितली, व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. भेटू लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. बाय.